हा इथे एक शिलालेख आहे. हा जो शिलालेख जो वाचेल त्याला ह्याच्या खालची खरी ताटे मिळतील. त्याचं लिपी आहे ती देवनागरी लिपी आहे, पण त्याचा अर्थ नाही लागत. ज्याला अर्थ लागेल त्याला दैवी शक्ती प्राप्त होईल, त्याला ह्याच्या खालची खरी ताटं मिळतील. ह्याच्या खाली जाता आहे, तळघर आहे, भुयारी मार्ग आहे, तो भुयारी मार्ग सापडत नाही. ज्याला सापडेल त्याला ह्याच्या खालची धन दौलत किंवा पांडवांची ताटं मिळतील.
तर नमस्कार, मी Ganesh Dange आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आलो आपण कर्णेश्वर मंदिरात, जे संगमेश्वर तालुक्यातील कसबा येथे आहे. संगमेश्वरपासून जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आपल्याला भेटतं. तर इथला इतिहास म्हणजे हे कर्णेश्वर मंदिर 5 पांडवांनी आपल्या भावाच्या स्मरणार्थ म्हणजेच कर्ण याच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधलेलं आहे, म्हणून या मंदिराला कर्णेश्वर असे म्हटले जाते. असं म्हटलं जातं की हे मंदिर 5 पांडवांनी एका रात्रीत बांधलेलं आहे, पण त्यावेळची एक रात्र म्हणजे 6 महिन्याची होते. तर ते एका रात्रीत आणि एका दगडात ते मंदिर बांधलेलं आहे, त्याला दुसरा कुठलाही दगड वापरलेला नाही. असं म्हटलं जातं की त्या मंदिराला एक तळघर आहे आणि त्यात पूर्ण खजिना भरून ठेवलेला आहे. आणि 5 पांडवांनी मंदिराच्या आतल्या भिंतीवर त्यांच्या भाषेत एक लेख लिहिलेला आहे आणि तो जर कुणाला वाचता आला तर त्याला तळघरात जाण्याची वाट भेटेल. तर हेच रहस्यमय मंदिर आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया आपण हे मंदिर. सकाळी 10च्या सुमारास मी आरवलीमधून निघालो. आरवलीमधून हे ठिकाण 18 ते 19 किलोमीटर अंतरावर आहे. संगमेश्वरच्या पाठीमागे 5 ते 6 किलोमीटर अंतरावर शास्त्री पूल हे ठिकाण लागतं. शास्त्री पुलावर आल्यावर उजव्या साईडला जाणारा रस्ता हा आपल्याला संगमेश्वरकडे घेऊन जातो. आपल्याला उजव्या साईडला न जाता आपल्याला डाव्या साईडला वळायचं आहे. इथूनच पुढे 5 ते 6 किलोमीटर अंतरावर कर्णेश्वर हे ठिकाण लागतं.
आपल्या स्वराज्यातील काळा दिवस म्हणजे छत्रपती शंभू महाराजांना औरंग्याने पकडला तो दिवस. ह्याच ठिकाणी संगमेश्वर कसबा ह्याच ठिकाणी आपल्या शंभू महाराजांना पकडलं गेलं. हीच ती जागा आहे आणि हा शंभू महाराजांचा पुतळा. महाराज तुम्ही अजून आमच्या मनात आहात. या पुतळ्याच्या उजव्या साईडून आपण आतमध्ये गेलो की आपल्याला शंभू महाराजांचा वाडा पण लागतो. महाराजांचा वाडा ह्या साईडला आतमध्ये, इथे आतमध्ये थोडा पडीक आहे, पण आता शासनानं काही देखभाल वगैरे केलेली नाही, त्यामुळे पूर्ण भिंती वगैरे पडून गेल्यात, काहीच निगा नाही आहे त्याची. आणि तसंच पुढे आलात तर आपल्याला कर्णेश्वर मंदिर लागतं. हे आहे आपलं कर्णेश्वर मंदिर. याचाच व्हिडिओ आज आपण करणार आहे.
ही समोर नदी आहे ती अलकनंदा नदी. या बाजूची आहे ती शास्त्री नदी आणि उजव्या बाजूची नदी आहे ती वरुणा. या तीन नद्यांच्या होणाऱ्या संगमामुळे या भागाला संगमेश्वर असे नाव पडले आहे. संगमेश्वर येथील कर्णेश्वर हे एक प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. देवीने दिलेल्या आदेशानुसार एका रात्रीत हे मंदिर बांधण्याचा संकल्प पांडवांनी केला होता. त्यानुसारच या मंदिराचे बांधकाम करण्यात आले होते. वास्तूचे काम सुरू असतानाच पांडव येथून निघून गेले आणि पुढे शिलाहार राजाच्या काळात शिखराचे काम पूर्ण करण्यात आले. अत्यंत रम्य परिसरात असलेले हे मंदिर उत्तम स्थापत्यकलेचा नमुना आहे. पांडवांनी अज्ञातवासाच्या काळात सहावा भाऊ कर्ण याच्या स्मरणार्थ या मंदिराची उभारणी केली अशी आख्यायिका येथे प्रचलित आहे. म्हणून हे मंदिर कर्णेश्वर या नावाने ओळखले जाते. हे मंदिर एका काळ्या पाषाणात बनवलेले आहे आणि या मंदिरातील काळ्या पाषाणातील कलाकुसर आपल्याला मंत्रमुग्ध करते.
आता हे मंदिर आहे ना, आता मी महाद्वारमध्ये येतोय. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छनीन तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. एका दगडात 3 फुलं आहेत, बकुळीचे फुल आहे. शंकरांना बकुळीचे फुल आवडतं म्हणून कर्णेश्वरचं कर्णफुल म्हणतात. आपल्या 8 दिशा आहेत, 8ही दिशांचे देव आहेत म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात आणि ह्याला अष्टदिक्पाल म्हणतात. आठी दिशांचे रक्षक, आठी दिशांचे मार्गदर्शक, म्हणून या दारातून आत यायचं, आठी दिशांच्या देवांचं दर्शन होतं, म्हणून हे महाद्वार आहे, म्हणून हे प्रवेशद्वार आहे. आता खांबावर पार्वती माता आहे, महाकाली आहे, गणपती आहे, सरस्वती आहे. हा, त्यानंतर 5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताट आहेत, असे पंचकळस आहेत पार्वतीचे. आणि पार्वतीचा 5वा कळस घागर पूजेला आहे म्हणून तिथे पूजा करायची. त्यानंतर शंखांच्या कळ्या बनवल्या म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात, म्हणून शंखाने संशय घ्यायचा नसतो. नरकासूर कीर्तिसूर राक्षस आहेत, आपण पायाखाली मारतो ना ते नरकासूर कीर्तिसूर राक्षस. राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं, राक्षसांनी शरणागती पत्करली आणि शंकरांनी काय मागितलं, कायमचं पायाखाली स्थान मागितलं, श्रद्धा आणि भक्ती, म्हणून याला पाय लावून आत यायचं. म्हणजे राक्षस पण शिवभक्त होते. आतापर्यंत 10 अवतार झाले, दशावतार झाले. ती आडवी मूर्ती आहे विष्णूची, आडव्या मूर्ती विष्णूच्या आडव्या मूर्तीच्या ती वरती 10 अवतार आहेत. पहिला मत्स्य मासा, कूर्म, कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी. गौतम बुद्धानंतर कलंकी चालू झाला, सुनामी लाटा, भूकंप आणि करोना चालू झाला. आणि आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. महाद्वारमधून मी बोलतोय, म्हणजे येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागते. इथून खाली गेलात की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला 3 नद्यांचा संगम आहे, डाव्या साईडला जायचं. अलकनंदा, वरुण शास्त्री आणि 3 नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे तिथे छत्रपती संभाजींचे पुतळा आहे, तिथे छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वडबुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे, भीमा भामा इंद्राणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी गावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर आहे. नंतर दर्शन घ्या. आणि 10 फूट खाली खोल आहे, उंच आहे, खाली उतरू नका. आता हे महाद्वारमध्ये झालं. आता उत्तर दक्षिण दिशेला. हा.
दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे. दारावरती बघा मंदिराची प्रतिकृती आहे. आता आर्किओलॉजी कावदार म्हणतात, थर्माकोलचं बनवतात. देवाने दगडाचं मंदिर बनवलंय. 5 बाय 10 फुटाचा अखंड दगड आहे, दगडावरती मंदिर बनवलंय. हे जर तुम्ही गोल केलं तर हेच मंदिर तयार होतं. त्यानंतर पुढे 3 फुलं होती, इथे एका दगडात एकच फुल आहे, बकुळीचं फुल आहे, बाकी सगळं आहे. आसन आहे, ताट आहे, पंचकळस आहे, पार्वतीचा पाचवा कळस पूजेचा आहे, पांडवांचं ताट पण आहे. आता उत्तर दिशेला मध्ये वासुकी सर्प आहे, जसे जसे सर्प ओढतायत. हे नीलकंठ शंकर आहे, 14वं रत्न विष प्राशन केलेलं, 15वं रत्न अमृत कलश आहे. बघा दोन्ही साईडला 2 अमृत कलश आहेत. ह्या बघा, ह्या गंधर्व नृत्यिका आहेत, प्रत्येकाचं हातात वेगळं वाद्य आहे. ह्या पण गंधर्व नृत्यिका आहेत. आणि हे 5 यक्ष आणि 5 यक्षिणी आहेत. यक्ष गंधर्व किन्नर ते हेच ते 5 यक्ष आणि 5 यक्षिणी आहेत. यक्ष गंधर्व किन्नर ते हेच. अशी पार्वतीचे 5 कळस आहेत आणि 5व्या कळसावरती शिवपार्वती आहे. हे वरती एकच फुल आहे, घेतलं ना. हे सूर्यदेवांचे कळस आहेत, हे सूर्यदेवांचे कळस झाले नाहीत, हे वरचे सूर्यदेवांचे कळस आहेत. हा, हे दानव आणि देव घेतलेत ना.
हो हो.
आता इथे हे महाद्वार मध्ये आपण आलोय. चारी खांबावरती चारी देव आहेत. नंतर बघा चारी खांब अखंड दगड आहे. गर्भगृह आहे. इथे ब्रह्मा विष्णू महेश तिन्हीचं दर्शन होतं. ब्रह्मदेवांची मूर्ती पुष्करला आहे राजस्थानमध्ये. त्यानंतर ब्रह्मदेव इथे आहेत, त्यानंतर शेषाई विष्णू आहेत आणि महेश, ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांचं दर्शन होतं.
येथे छत्रपती संभाजी शिवाजींनी पूजापाठ केलेली आहे. वरती ध्यानगृह आहे, वरती श्रीयंत्र आहे, इथे छत्रपती संभाजी शिवाजींनी पूजापाठ केलेली आहे. आज कर्णेश्वर मंदिर आहे, कर्णदेव आहे, महादेव आहे ना. ओम नमः पार्वती पदे, हर हर महादेव, गुरुदेव दत्त. हे घ्या, हे कळस झाले नाही. ते जर कळस झाली असते तर आज इथे प्रतीकाची झाली असती. ते होऊ नये म्हणून जाखमाता देवी पाठवण्यापूर्वी कोंबडीच्या रूपात खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्व कमी होईल, म्हणून इथे प्रतीक अशी झाली नाही. म्हणून सूर्यपासून कुंती कुंती पुत्र कर्ण, कर्णाचा कर्णेश्वर. तुम्ही आता उभा राहत, हे ध्यानगृह आहे. इथे छत्रपती संभाजी शिवाजींनी पूजापाठ केलेली. आता आत कर्णेश्वर आहे, हा पार्वतीचा पाचवा कळस आहे आणि पाचव्या कळसावरती शिव पार्वती आहे, म्हणून इथे पूजा करायची. हे बघा शंखांच्या कळ्या बनवल्या आहेत, म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. हा वरती श्रीयंत्र आहे. छत्रपती संभाजी शिवाजींनी इथे पूजापाठ केलेली आहे. ध्यानगृह आहे, हे ध्यानगृह आहे. इथे ध्यानाला छत्रपती संभाजी शिवाजी पण ध्यानाला करायचे. तिथे ध्यानाला बसतात ते पिंडी जवळ दिसते, गाभाऱ्या जवळ लागत नाही. आणि ब्रह्मदेव होते ना. एक शिलालेख आहे, हा जो शिलालेख जो वाचेल त्याला ह्याच्या खालची खरी ताटे मिळतील. त्याचं लिपी आहे ती देवनागरी लिपी आहे, पण त्याचा अर्थ नाही लागत. ज्याला अर्थ लागेल त्याला दैवी शक्ती प्राप्त होईल, त्याला ह्याच्या खालची खरी ताटे मिळतील. ह्याच्या खाली जाता येईल, तळघर आहे, भुयारी मार्ग आहे, तो भुयारी मार्ग सापडत नाही. ज्याला सापडेल त्याला ह्याच्या खालची धन दौलत किंवा पांडवांची ताटं मिळतील, धन दौलत मिळेल. हा शिलालेख आहे, तो शिलालेख वाचेल त्याला. ओम नमः पार्वती पदे, हर हर महादेव. लक्ष्मीचा हत्ती आणि सरचा मोर तिन्ही आहे, म्हणून प्रदक्षिणा चालते. हा गंगेचे मगर, लक्ष्मीचा हत्ती, सरचा मोर. सूर्यदेवांच्या पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे. डोक्यावरती 12 राशी, 12 राशी सूर्यभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना बाराशेंचा राजा म्हणतात. म्हणून ही पूर्व दिशा आहे, म्हणून उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं. ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासून कुंती कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर. आता दर्शन घ्या.
हे आहे पाच पांडवांनी स्वतःला बसण्यासाठी तयार केलेले आसन. कर्णेश्वर मंदिर बाजूने बघितले तर आपल्याला आयताकृती आकाराचे दिसते, तर हेच मंदिर मागच्या बाजूने बघितले तर आपल्याला गोल आकाराचे दिसते. कर्णेश्वर मंदिराचे कळस झाले असते तर इथे प्रतिकाशी झाली असती. हे होऊ नये म्हणून जाखमाता देवी कोंबड्याच्या रूपाने ओरडली. हेच आहे ते जाखमाता देवीचे मंदिर.
तर हे कर्णेश्वर मंदिर आणि त्याची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.